न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवरात्र उत्सव हा देवी दुर्गा देवीला समर्पित केलेला एक हिंदू सण आहे, जो 9 दिवस चालतो आणि देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हा उत्सव वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे, कारण या काळात देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला. या नवरात्रींमध्ये भक्त देवीची मनोभावे आराधना करतात, उपवास करतात आणि गरबा व दांडिया यासारखे पारंपरिक नृत्य करतात. या काळात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि हा वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक मानले जाते. नवरात्र दोनदा साजरे केले जाते, एकदा चैत्र मार्च एप्रिल महिन्यात आणि दुसरे शारदीय सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात नवरात्र साजरे केले जाते. नवरात्र हा दैवी स्त्री शक्तीला समर्पित असलेला सण आहे, ज्यामध्ये दुर्गा मातेच्या विविध अवतारांची पूजा केली जाते. या सणादरम्यान दुर्गा मातेने महिषासुराचा वध करून धर्माची स्थापना केली, हेच या उत्सवाचे मुख्य कारण आहे. नवरात्र या शब्दाचा अर्थ 9 रात्री असा आहे आणि हा उत्सव याच 9 रात्रींच्या कालावधीत साजरा केला जातो. या अनुषंगाने दिनांक 30/9/2025 रोजी नवापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात संगम नवरात्र उत्सव गरबा मंडळातर्फे अष्टमीच्या दिवशी घटस्थापनेचे आणि नवदुर्गा देवीचे पूजा अर्चना करून नमन देखील करण्यात आले. नवरात्र उत्सव व गरबा कार्यक्रम उत्साहात व आनंदात साजरा करण्यात येत आहे. तसेच नवरात्र उत्सव गरबा हा कार्यक्रम होत असल्यामुळे सामाजिक एकोपा आणि सर्वसमावेशकतेचा देखील संदेश दिला जातोय. नवरात्र गरबा उत्सव यशस्वीतेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील समस्त महिला, भगिनी, पुरुष, युवा वर्गांनी परिश्रम घेतले. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.